नमस्कार, मी Preeti, H K recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असा कोंड्यापासून बनवला जाणारा ढेबरा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ढेबरा बनवण्यासाठी इथे आपण घेतलेला आहे एक वाटी कोंडा. याच वाटीच्या मेजरने घेतलेल्या आहे एक वाटी या कण्या घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी इथे गूळ घेतलेला आहे या वाटीच्याने, आणि इथे आपण थोडेसे मेथीदाणे घेतलेले आहेत. तर हा कोंडा, कोंडा म्हणजे काय, तर आपण भात जेव्हा शेतातला भात जेव्हा पिकल्यानंतर आपण ते दळायला देतो तेव्हा हा कोंडा निघतो. तर हा मी इथे कोंडा घेतला आहे, हा मी चाळून घेतलेला आहे चांगला. तर आता आपण सुरुवात करूया. तर आपल्याला काय करायचं आहे, या ज्या कण्या आहेत ना या मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. बारीक म्हणजे जसा आपला रवा असतो ना तसं आपल्याला या बारीक करून घ्यायच्या आहेत. या कण्या व्यवस्थित स्वच्छ साफ करून घेतल्या आहेत मी, याच्यामध्ये काही खडे वगैरे असतील ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि हे आता मी थोडे थोडे करून मिक्सरमधून वाटून घेते. वाटताना त्याच्यामध्ये हे थोडेसे मेथीदाणे आपण टाकणार आहोत आणि हे आपण आता वाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे वाटून घेतलं आहे. हे बघा, असं रवा असतो तसंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे आधी, तर हा जो कोंडा आहे तो आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, वाटी कोंडा. आणि हे जे आपण वाटून घेतले कण्या ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हे अर्धी वाटी गूळ आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर मी ते हा एक चमचा इथे मीठ टाकते. तर आता हे आपल्याला कोमट पाण्याने आपल्याला हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम त्याचं एक बॅटर बनवायचं आहे जाडसर. तर आपल्याला आपण हे मिक्स करून घेऊया. ढेबरा ही रेसिपी पूर्वीच्या काळी बनवाले बनवायची, म्हणजे आपल्या आजी आजोबा असतात होते ना तेव्हा ही रेसिपी बनवली गेली होती. हा ढेबरा छान लागतो खायला, म्हणजे मी खाल्लेला आहे.
आता आपलं मिक्स करून झालं आहे. आपण आता थोडं थोडं पाणी टाकून हे हे कोमट पाणी घेतलं आहे मी, तर हे आपण मिक्स करणार आहे. हे पूर्ण गूळ आहे ते आपल्याला विरघळून घ्यायचं आहे.
अडसर ठेवून पातळ.
तर हे असं आपल्याला मिक्स करायचं आहे. बहुतेकांना माहिती असेल हा ढेबरा म्हणजे काय प्रकार आहे तो, कारण आपण सर्व शेतकऱ्याचीच मुलं आहोत, त्याच्यामुळे आपल्याला माहितीच असणार. हे बघा, असं आपल्याला मिक्स करायचं आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. मी थोडंसंच पाणी टाकते याच्यामध्ये. व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही करून नक्की बघा आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा, कारण प्रत्येक ठिकाणी रेसिपी एकच असते पण त्या पदार्थाला नावं वेगवेगळी असतात त्या त्या गावापुरतं. तर आमच्या इकडे याला ढेबरा म्हणतात, कोंड्याचा ढेबरा. हे बघा, अशा प्रकारे आपलं आता मिक्स करून झालं आहे. आता हे आपण रात्रभर हे आता आपण झाकून ठेवायचं आहे आणि आपण याचा उद्या ढेबरा बनवणार. तर इथे आपण हे कोंड्या ढेबरा बनवण्यासाठी मिश्रण ते झाकून ठेवलेलं रात्रभर. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, इथे एक असा लोखंडी तवा घ्यायचा आहे. म्हणजे ते तवा नाही आहे म्हणून मी हा पॅन घेतला आहे. तर तुम्ही तवा असेल तर तवाच घ्या, पण लोखंडाचाच घ्या. आता आपल्याला काय करायचं आहे, ही आहे भेंडीची पानं. तुम्हाला माहितीच असतील भेंडीची पानं, ही स्वच्छ धुवून घेतली आहेत मी. जर तुमच्याकडे भेंडीची पानं नसतील तर तुम्ही केळीचं पान वापरलं तरी चालणार आहे. तर ही अशी आपल्याला व्यवस्थित याच्यामध्ये लावून घ्यायची. बघा, अशी व्यवस्थित अशी.
अशी व्यवस्थित आपण याच्यावर लावून घेणार आहोत. जाड जाड अशी आपल्याला लावायची आहे. तर अशी आपल्याला व्यवस्थित ही लावायची आहे. तर ही आपली अशी लावून झाली आहे. आता आपण याच्यामध्ये आपला ढेबरा टाकणार आहोत. त्याच्या आधी मी त्या अर्धा चमचा असा बेकिंग सोडा घेतला आहे आपला. अरे बापरे, पडला घेतला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकणार आणि हे आपण मिक्स करून घेणार आहोत. हे बघा खूप छान झालं आहे, म्हणजे असं पीठ आलं आहे हा. तर आपल्याला मिक्स करायचं आहे व्यवस्थित असं. मला दाखवते, पूर्ण मिक्स करायला पडलेला. आणि आता आपण हे याच्यावर थापून घेणार आहोत. हे सर्व मिश्रण आपल्याला याच्यावर व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. हा कोंडा आहे ना खूप पौष्टिक आहे, कारण की आपण जेव्हा गिरणीमध्ये भात दळायला देतो तेव्हा जो तांदूळ येतो ना तो आपण पॉलिश करून घेतो ना, तो पॉलिश करून घेतल्यानंतर तो त्याचा कस निघतो ना, तो हा कोंडा असतो. त्याच्यामुळे हा भरपूर पौष्टिक आहे आणि सत्व युक्त भरलेला आहे एकदम. तर अशा प्रकारे हा मी ते काढून घेतला. आता आपल्याला असा थापून घ्यायचा आहे. असं हाताने केलं तरी चालणार आहे. आता हे थापून झालेलं आहे आपलं असं व्यवस्थित. आता मी थोडेसे काजूचे काप लावते. हे ऑप्शनल आहे, लावायला पाहिजे असं नाही, तर मी असंच लावते इथे, छान दिसते. आता आपल्याला काय करायचं आहे पुढे, तर आपल्याला पुन्हा भेंडीची पानं घ्यायची आहेत ही अशी, आणि ही आपल्याला आता अशी उलटी अशी पूर्ण आपल्याला पुन्हा पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा असं हे आपल्याला पूर्ण असा पॅक करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे मी सगळीकडून ही पानं अशी व्यवस्थित लावून घेतली आहेत. आता याच्यावर आपल्याला असं एक झाकण ठेवायचं घट्ट असा, आणि हा ढो ढेबरा आहे तो आपण चुलीवर बनवणार आहोत, त्याच्यामुळे आता आपण हा चुलीवर ठेवणार आहोत. तर हा ढेबरा आता आपण चुलीवर ठेवणार आहोत दहा मिनिटासाठी. नुसतं थोडं बारीक करायची. आता इथे आपले दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण चेक करूया. अशी पानं वर काढून चेक करून बघायचं. तुम्ही पाहू शकता इथे आपला असा हा चांगला झालेला आहे. आता आपण याच्यावर निखारे ठेवणार आहोत. तर इथे आपलं असे निखारे ठेवायचे. हे निखारे ठेवायचे असतात, व्यवस्थित पूर्णपणे शिजतं. तर अशा प्रकारे मी इथे निखारे सर्वकडे ठेवलेले आहेत व्यवस्थित. आणि आता आपण असं उघडंच ठेवायचं आहे, झाकण न ठेवायचं याच्यावर. आता आपण एक पाच मिनिटं ठेवणार आहोत आणि नंतर आपण ते काढणार आहोत. आता इथे आपली पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण हा उतरवणार आहोत. तर इथे आपण हा ढेबरा आहे तो पूर्णपणे थंड करून घेतला. आता आपण हे सर्व निखारे आहेत ते बघा मध्ये मध्ये ते आपण सगळे काढून घेणार आहोत. ही पानं वगैरे आहेत ते आपल्या अशी सावकाश सावकाश काढून घ्यायचे आहेत. तर मध्ये मध्ये अजून जे आहेत ते आपला सावकाश काढून घ्यायचं असं. हा ढेबरा ना खरंच खूप छान लागतो आणि हा पौष्टिक खूप आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की करून बघा जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या आईला आजीला वगैरे तुम्ही विचारून करू शकता. तर तुम्ही पाहू शकता आपला ढेबरा किती सुंदर हा असाच होतो. थोडा याचा आकार असा गोल्डन वगैरे होतो. आता हा मी तुम्हाला काढून दाखवते. हां, तर इथे मी एक ताट घेतलं आहे. तर आता आपण डे हा ढेबरा आहे ताटामध्ये काढून घेणार आहोत. एकदम इझी निघते. आपण पानं लावलेली आहेत ना खाली, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता.
हे बघा, आपला हा ढेबरा सुंदर असा इथे तयार झाला. आपण ही पहिली पानं काढून घेणार आहोत. अशी पानं काढायची, पानं कशी जाडच लावायची, त्याच्यामुळे कसं हा ढेबरा शिजतो लगेच, पण तो एकदम करपत नाही. तर अशा प्रकारे मी सर्व इथे पानं काढून घेतलेली आहेत. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकता हा व्यवस्थित असा आपला पूर्णपणे शिजलेला आहे. हे बघा, छान असा फुललेला आहे हा आपला ढेबरा. हे बघा, आता आपण हा प्लेटमध्ये, मी तुम्हाला आता हा कट करून प्लेटमधून काढून दाखवते. तर इथे हा आपला पौष्टिक ढेबरा इथे तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान लागतो. तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता, चहात सुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.